तू तीच आहेस भाग 62. तुला एक गुड न्यूज द्यायची होती, तो म्हणाला तसं तिने चकित होऊन त्याच्याकडे बघितलं. गर्व आणि इशिकाच्या लग्नाची डेट फिक्स झाली आहे, तो म्हणाल्यावर तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. मग तुम्ही हे गर्वला सांगितलं का? तिने विचारलं. नाही, अजून त्याला सांगितलं नाहीये, तो तिच्या गालावर हात फिरवत म्हणाला. मग मी लगेच त्याला फोन करून सांगते. ती लगेच उठायला लागली तसं त्याने परत तिला धरून बसवलं. तू इथून पण कॉल करून त्याला सांगू शकते, तो म्हणाला तशी ती गालात हसली आणि मोबाईल घेतला. भार्गव त्याच्या ऑफिसमध्ये काम करत बसला होता. समोर शोन कसली तरी फाईल घेऊन आला होता. आता शोन त्याच्याशी खूपच कमी बोलत होता. भार्गव त्याला बोलतं करायचा प्रयत्न करायचा, पण तो मोजकेच उत्तर द्यायचा. त्यामुळे भार्गवला राग यायचा. पण आधीच शोन रागवलेला होता, त्याच्यावर चिडून काही फायदा नाही म्हणून तो जास्त काही बोलत नव्हता. भार्गवला काजलचा कॉल आला तसा त्याने लगेच रिसीव्ह केला. येस मॉम, तो म्हणाला. गर्व, तुझ्या आणि इशिकाच्या लग्नाची डेट फिक्स झाली आहे, ती तिकडून खुशीत म्हणाली तशी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. शोनने एकदा त्याच्याकडे बघितलं आणि परत नजर फिरवून घेतली. ओके, कधीची डेट आहे? त्याने विचारलं. तसं तिने विराजकडे बघितलं. ते तर तिने त्याला विचारलंच नाही. कोणती डेट फिक्स केली आहे? ती हळूच विराजला म्हणाली. तसं इकडे भार्गव गालात हसला. 2 महिन्यांनी त्यांच्या लग्नाची डेट फिक्स झाली आहे, विराज म्हणाला. ते गर्वने पण ऐकलं. गर्व, मी ऐकलं मॉम, तो म्हणाला तशी ती हसली. आता ही गुड न्यूज लगेच इशिकाला दे. ती कधीची वाट बघत आहे, ती म्हणाली तसा त्याने होकार दिला. काजलसोबत बोलून झाल्यावर भार्गवने कॉल कट केला आणि शोनकडे बघितलं. शोन, 2 महिन्यांनी लग्नाची डेट फिक्स झाली आहे, तर तू लग्नाच्या तयारीला सुरुवात कर, तो म्हणाला तसं शोनने त्याच्याकडे बघितलं. लग्न तुमचं आहे आणि तयारी मी का करू? तो पण जरा भाव खातच म्हणाला.
मित्र आहेस ना तू माझा, मग मदत नाही करणार का? तुला आनंद नाही झाला? भार्गवने विचारलं. माझ्या आनंदाचा प्रश्न कुठे येतो? तो म्हणाला तसे भार्गवने वैतागून डोळे फिरवले. आता जर तू जास्त भाव खाल्ला ना तर खरंच तुला इथून उचलून बाहेर फेकून देईल, तो रागात म्हणाला. लग्नाची तयारीच करायची आहे ना, आजपासूनच सुरुवात करतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका. शोनने लगेच पलटी मारली. आता त्याच्याही लक्षात आलं होतं की भार्गवसाठी तो खूप इम्पॉर्टंट आहे. सॉरी, भार्गव म्हणाला तसा त्याला धक्का बसला. तुम्ही मला सॉरी बोलताय का? शोनने विचारलं. एंगेजमेंटच्या वेळेस मी तुझ्यावर काम सोपवून दिलं होतं, त्यामुळे तुला एंगेजमेंटला यायला मिळालं नाही, त्यामुळे सॉरी. पण प्रॉमिस, इथून पुढे तू प्रत्येक फंक्शनमध्ये माझ्यासोबतच असशील. भार्गव म्हणाला तसे त्याचे डोळे भरून आले. Thank you boss, me he file घेऊन जातो, असं म्हणून तो लगेच निघून गेला. भार्गव गालात हसला. चला आता ही गुड न्यूज इशिका मॅडमला द्यावी लागेल. तो तिला कॉल करणार होता, परत थांबला. तिला प्रत्यक्षात भेटून त्याला ही गुड न्यूज द्यायची होती आणि त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन त्याला बघायचे होते. अंशू, आता तिला पाळण्यात ठेव. तू तिला दिवसभर घेऊन बसला आहेस, प्रिया वैतागून म्हणाली. त्या छोट्याशा परीला भूक लागल्यावरच अंशू तिला कुमुदिनीकडे द्यायचा, नंतर परत घ्यायचा. दिवसभर तोच तिला घेऊन बसलेला होता. दुसरं कोणालाही हात लावू देत नव्हता. सगळे कुमुदिनीला भेटून गेले होते. आता हॉस्पिटलमध्ये फक्त प्रिया आणि अंशूच थांबले होते. मॉम, मी तिला सांभाळतो, तू नको काळजी करू. बघ कशी माझ्या हातावरच झोपून गेली आहे, तो म्हणाला तसं तिने कुमुदिनीकडे बघितलं तर तीसुद्धा गालात हसत होती. तिला पाळण्यात ठेव आणि घरी जा, थोडा फ्रेश होऊन ये. हे बघ, बाळाजवळ यायचं असेल तर स्वच्छ होऊन यायचं असतं, ती म्हणाली तसा त्याने सुस्कारा सोडला. थोड्या वेळात भाई स्वीट हार्टला घेऊन येणार आहे. मी त्यांना माझे कपडे आणायला सांगितले आहे. इथेच आंघोळ करून फ्रेश होतो आणि इथेच थांबतो, तो म्हणाला तसा तिने डोक्यावर हात मारून घेतला. त्याने पुढचा प्लॅन आधीच करून ठेवला होता.
कुमुदिनी, अबोलीदी आल्यानंतर मी घरी जाते. आज रात्री अबोलीदी तुझ्याजवळ थांबेल. तुला काही लागलं तर मी पाठवून देते, प्रिया म्हणाली. काही लागलं तर मी नक्की सांगेल, कुमुदिनी म्हणाली. काही वेळाने आरव अबोलीला घेऊन आला. अंशूचे कपडेसुद्धा आणले होते. त्यामुळे त्याने त्या छोट्या परीला अबोलीकडे दिलं. प्रियाच्या कपाळावर आठ्या पडल्या. दिवसभर तो एकटा तिला घेऊन बसलेला होता, तिच्याकडे देतही नव्हता आणि आता अबोली आल्यानंतर लगेच अबोलीकडे दिलं. It's okay Mom, जेव्हा माझा बाळ येईल तेव्हा ते फक्त तुझ्याजवळच राहील, आरव प्रियाच्या गळ्यात हात टाकून म्हणाला. तशी ती हसली. हे सुद्धा माझ्या अंशूचं बाळ आहे, त्यामुळे ते माझ्याकडेच राहील. अबोली बोलून गेली तसं कुमुदिनीने तिच्याकडे गोंधळून बघितलं. मॉम, आता आम्ही दोघं निघतो. तुम्ही काळजी घ्या. रात्री डॅडसुद्धा येणार आहे. काही लागलं तर कॉल करा, ओके? आरव पटकन बोलला. त्यामुळे कुमुदिनीने जास्त विचार केला नाही. आरव, लग्न होत नाही तोपर्यंत कीर्तीपासून लांब राहा. रजिस्टर मॅरेज झालं असलं तरीसुद्धा रीतिरिवाजाप्रमाणे तुमचं लग्न बाकी आहे. असं समजू नका की तुम्हाला दोघांना कोणी बघितलं नव्हतं आणि कोणाला काही समजलं नाही. त्यामुळे इथून पुढे सांभाळा. अबोली म्हणाली तसा तो कसनं हसला. कुमुदिनीने चेहरा फिरवून घेतला. प्रिया पण गालात हसत होती. बाय मॉम, येतो मी. तो लगेच खाली मान घालून बाहेर निघून गेला. प्रिया पण हसत त्याच्या मागे गेली. मी कुमुदिनीला माझ्या अंशूकडून थोडी हिंट देत होते तर लगेच मध्ये बोलला. त्याला वाटलं मी चुकून बोलून गेले का, पण मी चुकून नाही बोलले, स्वतःहून बोलले. माझ्या या छोट्याशा परीचा डॅडा तर माझा अंशूच आहे, अबोली मनात म्हणाली. मिस्टर बीबी, तुम्ही मला भेटायला का बोलवलं? मी किती वेळ झाला तशीच येऊन बसली आहे, पण तुम्ही तो लॅपटॉप घेऊन बसला आहात. बोलायचं नव्हतं तर मला कशाला बोलवलं? ती वैतागून म्हणाली. त्याने तिला त्यांच्या बंगलोवर बोलवलं होतं. तिला येऊन एक तासापेक्षा जास्त वेळ झाला तरी तो त्याचं काम करत बसला होता. तिला आता बोर व्हायला लागलं होतं. इशू, फक्त 2 मिनटं, झालंच माझं, असं म्हणून तो त्याचं काम करत बसला.
इशिका तशीच बसून राहिली. भार्गवचं काम झालं तसा त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला. तुला एक गुड न्यूज द्यायची होती, तो तिच्याकडे बघून म्हणाला. कसली न्यूज? तिने विचारलं. आपल्या लग्नाची, तो म्हणाला तसे तिचे कान टवकारले. आपल्या लग्नाची? पुढे तिने काही ऐकलं नव्हतं तरी तिचा चेहरा खुलला होता. हो, आपल्या लग्नाची डेट फिक्स झाली आहे, तो म्हणाला तशी ती एकदम खुश झाली आणि पळतच जाऊन त्याच्या बाजूला बसली. कधीची डेट फिक्स केली आहे? तिने त्याचा हात हातात घेऊन उत्सुकतेने विचारलं. 6 महिन्यानंतरची डेट फिक्स झाली आहे, तो मुद्दामून तिच्याशी खोटं बोलला. पण 6 महिने ऐकून तिचा चेहरा खाडकन पडला. 6 महिने? ती उदासपणे म्हणाली तसा तो गालात हसला. मिस्टर बीबी, 6 महिने? तुम्हाला खूप लांबची डेट फिक्स केली आहे असं वाटत नाही का? तिने बारीक चेहरा करून विचारलं. नो, उलट खूप लवकर होतंय असं वाटत आहे, तो म्हणाला तसं तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं. गर्व, खरं खरं सांगा, तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं आहे का नाही? ती खूप क्वचितच त्याला गर्व म्हणायची. तिचा चेहरा बघून त्याने एका हाताने तिला जवळ घेतलं. हो, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, पण तुला हा प्रश्न का पडला? त्याने तिच्या गालावर ओठ टेकवत विचारलं. मग तुम्हाला असं का वाटतं आपलं लग्न लवकर होतंय? 6 महिने म्हणजे कमी दिवस नाही. इथे एक एक दिवस मला एक वर्षासारखा वाटतो. मला आपल्या लग्नाची जितकी आतुरता आहे तितकी तुम्हाला का नाही? ती त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. भार्गवने तिच्या गालावर हात ठेवला. जितकी तुला आपल्या लग्नाची आतुरता आहे तितकीच मला पण आहे, तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. आपलं लग्न 6 महिन्यांनी नाही तर 2 महिन्यांनी आहे, तो गालात हसत म्हणाला तरी तिच्या चेहऱ्यावरची रेष हलली नाही. काय झालं? 2 महिने पण खूप होतात का? त्याने विचारलं तशी तिने होकारार्थी मान हलवली. मग एक काम करूया आपण. आजच आरव आणि कीर्तीसारखं कोर्ट मॅरेज करू. चल. त्याने तिचा हात पकडला आणि उठला तशी ती चकित होऊन त्याला बघायला लागली. नाही नाही, मला नाही असं लग्न करायचं. ठीक आहे, मी 2 महिने वाट बघायला तयार आहे, ती गाल फुगवून म्हणाली. भार्गवने तिचे दोन्ही गाल पकडले. माझ्यासाठी सुद्धा हे 2 महिने खूप कठीण जाणार आहे. त्याने तिला आपल्या मिठीत घेतलं तशी तिने त्याला मिठी मारली.
इतक्या दिवस वाट बघितली आहे, अजून 2 महिने वाट बघूया. इशिका हसत म्हणाली तशी त्याने तिच्याभोवती आपली मिठी घट्ट केली. अंशू, आता जा बरं तू बाहेर. 3-4 दिवस असेच निघून गेले. या 3-4 दिवसात अंशू एकदाही घरी आला नव्हता. घरात लग्नाची तयारी चालू होती. खूप गडबड चालू होती. आजच त्यांनी कुमुदिनीचा डिस्चार्ज करून तिला घरी आणलं. तिचं आणि तिच्या छोट्या परीचं जोरदार स्वागत करण्यात आलं होतं. आता परीला भूक लागली होती आणि अंशू तिला घेऊनच बसलेला होता. शेवटी प्रियाने त्याच्याकडून परीला जबरदस्ती घेतलं आणि त्याला बाहेर काढलं. अंशू, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, आरव म्हणाला. ओके भाई. अंशू त्याच्यासोबतच त्याच्या रूममध्ये गेला. तू पुढे काय करायचं ठरवलं आहे? आरवने विचारलं तसा तो कन्फ्यूज झाला. भाई, मला समजलं नाही, तो म्हणाला. तू कुमुदिनीवर प्रेम करतो आणि तिच्या बाळालासुद्धा आपलं मानलं आहे. पण नुसतं आपलं मानून चालत नाही. तू त्यांच्यासाठी काय करत आहे? आता तर तुझी मुलगीच म्हणावी लागेल. तुझ्या मुलीची जबाबदारी तुझ्यावर आहे. तुला तिच्यासाठी काही करायचं नाही का? आरव म्हणाला तसा तो विचारात पडला. अंशू, तुझ्यावर खूप मोठी जबाबदारी पडत आहे, याची जाणीव आहे का तुला? प्रेम करणं सोपं असतं, पण ते निभावणं खूप अवघड असतं. प्रेमात जबाबदाऱ्या खूप असतात. तू कुमुदिनी आणि तिच्या बाळाच्या सगळ्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी तयार आहेस तर ठीक आहे, नाहीतर आम्हाला कुमुदिनीसाठी दुसऱ्या मुलाचा विचार करावा लागेल, आरव म्हणाला. भाई, काही काय बोलतो? मी कुठे माझी जबाबदारी नाकारली आहे? मी उद्यापासून ऑफिसला यायला तयार आहे. मी माझी कुठलीही जबाबदारी टाळणार नाही. कुमुदिनीसाठी दुसरा मुलगा हा विचारच त्याला घाबरवून गेला. तुला ऑफिसला यायची गरज नाही. तुझ्यासाठी नवीन बिझनेस स्टार्ट केला आहे. लग्न झाल्यानंतर त्या बिझनेसची पूर्ण जबाबदारी तुझी. तो बिझनेस तुला शून्यातून उभा करायचा आहे. तो कसा करायचा आणि कसा उंचावर न्यायचा हे तुझं तू बघ. आरवने त्याला सांगितलं तसं त्याला थोडं टेन्शन आलं, पण कुमुदिनीसाठी आणि त्याच्या परीसाठी तो तेवढं तर करू शकतच होता. ठीक आहे भाई, मी नवीन बिझनेस स्टार्ट करायला तयार आहे. दिवस रात्र एक करून मी हा बिझनेस उभा करेन, प्रॉमिस करतो, तो म्हणाला. आरवने त्याच्या गालावर हात ठेवला.
मला तुझ्यावर विश्वास आहे, आरव म्हणाला. अंशू निघून गेल्यानंतर आरव त्याचं काम करत बसला. अंशूवर इतकी मोठी जबाबदारी त्याने स्वतःहून टाकली होती. त्याला अंशूचं टेन्शन आलं होतं, कारण की एक मूल सांभाळणं सोपं नव्हतं. त्याला त्याची जबाबदारीची जाणीव व्हायला हवी आणि ती आत्ताच होणार होती. जर त्याला कुमुदिनी पाहिजे असेल तर त्याला स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं होतं. स्वतःची एक नवीन ओळख बनवणं गरजेचं होतं. त्याला जबाबदार बनवणं गरजेचं होतं. भाई बरोबर बोलतो. मला आता स्वतःला कामात गुंतून घ्यावं लागेल. काहीतरी करून दाखवावं लागेल. असं हातावर हात ठेवून नाही बसू शकत मी. कुमुदिनीसाठी, माझ्या परीसाठी मला स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. अंशू त्याच्या रूममध्ये येऊन विचार करत होता. अंशू, तू अजून फ्रेश झाला नाहीस का? अबोली त्याच्या रूममध्ये येत म्हणाली. ती त्याला जेवण करायला बोलवायला आली होती. स्वीट हार्ट, तुला एक विचारू? तो म्हणाला तशी ती त्याच्या शेजारी जाऊन बसली. विचार, काय विचारायचं आहे तुला? ती म्हणाली. स्वीट हार्ट, तुला तर माहीत आहे माझं कुमुदिनीवर किती प्रेम आहे, पण ती मला एक्सेप्ट करेल का? अचानक त्याने हा प्रश्न विचारला. का एक्सेप्ट नाही करणार? माझ्या अंशूमध्ये अशी काय कमी आहे? तो तिची किती काळजी घेतो, तिच्यावर किती प्रेम करतो, तिच्यासहित तिच्या बाळालाही तो आपला मानतो. मग का ती तुला एक्सेप्ट नाही करणार? अबोली म्हणाली तसं त्याने तिच्या खांद्यावर डोकं ठेवलं. पण मी काहीच काम करत नाही ना. पण आता भाई म्हणाला, त्याने माझ्यासाठी एक नवीन बिझनेस स्टार्ट केला आहे आणि त्याची सगळी जबाबदारी माझी आहे. भीती वाटते मी ते करू शकेल का नाही. तो म्हणाला तशी ती हसली. अंशू, त्याने तुझ्यावर इतकी मोठी जबाबदारी टाकली आहे याचा अर्थ त्याला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू नवीन बिझनेस सांभाळू शकतो. त्यालाच नाही तर आम्हाला सगळ्यांना तुझ्यावर विश्वास आहे. इतक्या दिवस तुझ्यावर जबाबदारी पडली नाही म्हणून तुला तसं वाटतं. माणूस एकदा पाण्यात पडला की पोहायला आपोआप शिकतो. जास्त टेन्शन घेऊ नको. तू बिझनेस व्यवस्थित सांभाळशील आणि एवढेच नाही तर तो बिझनेस टॉपलासुद्धा घेऊन येशील. ती म्हणाली तसा त्याला धीर आला.
लग्नाला आता काहीच दिवस बाकी होते. वयस्कर मंडळी ते त्यांचे त्यांचे वेगळेच गप्पा मारत बसायचे. त्यांना काही काम नव्हतं. बाकीचे सगळे कामात बिझी होते. कीर्तीसाठी आरवने ड्रेस डिझायनर पाठवले होते. इशिका, समीक्षा तिच्यासोबतच होत्या. त्या दोघींनी डिझायनरला वेड्यात काढलं. पूर्ण दिवसात त्यांनी फक्त 1-2 ड्रेस सिलेक्ट केले. ईशान पण लंडनवरून आला होता. तो आणि अंशू सोबतच असायचे. कीर्ती, आधी मेहंदीचा कार्यक्रम आहे, त्यानंतर संगीतचा. आपण गाणं ठरवलं नाही, मग डान्स कसा करणार? समीक्षाने विचारलं. तिने आणि आरवने आधीच डान्सची प्रॅक्टिस केली असेल. आपणच बाकी आहोत. मिस्टर बीबीला तर माझ्यासाठी वेळ नाही, त्यामुळे एंगेज असूनसुद्धा सिंगल असल्यासारखी आहे मी. इशिका म्हणाली तशा त्या दोघी हसल्या. एकदा आमचं लग्न होऊ दे, मग बघ कसं त्यांना माझ्या मागे पुढे करायला लावते. ती एक भुवई उंचावून म्हणाली. हो हो, बघू बघू कोण कोणाच्या मागे पुढे करतं. मिस्टर भारद्वाज त्यांच्याकडे बघून तर नाही वाटत ते तुझ्या मागे पुढे करतील, पण तू नक्की त्यांच्या मागे पुढे करशील. समीक्षा म्हणाली तशी ती उठून उभी राहिली आणि कमरेवर हात ठेवला. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला तर अजिबात विसरायचं नाही.